या धरणे आंदोलनासाठी उपस्थित असलेले कृती समितीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी, गेल्या आठ दिवसापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं कृती समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे आणि काल सरकारने घोषणा केली की अंगणवाडी कार्यकर्तीच्या मानधनात पाच हजार आणि मदतनीसच्या मानधनात तीन हजार रुपये वाढ.
अजित अंगारे कोल्हापूर यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत मांडावं. जय हरिलाल. मी अजित रघुनाथ अंगारे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण,
पण लबाडाचं आवळातनं जेवल्याशिवाय खरंय का? कृती समितीने ठरवलं की जरी सरकारने घोषणा केली तरी मानधनवाढीचा जी आर तात्काळ दिल्याशिवाय हे आम्ही आंदोलन मागे घेणार नाही म्हणजे नाही.
उपस्थित व्यासपीठ आणि समोर जमा झालेला माझा चर्मकार बांधव आणि भगिनी,
कारण गेल्या दोन वर्षापासून नुसतं या सरकारने काय केलं होतं, आश्वासन दिलं होतं.
आज आपण आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
कृती समितीला फक्त कृती समितीचे सदस्य दोन वर्षापासून मुख्यमंत्र्याच्या भेटी घेतात, महिला बालकल्याण मंत्र्याच्या भेटी घेतात.
माझे सहकारी मित्र दीपकजी खांडेकर,
कृती समितीच्या नेतृत्वाखाली तुम्ही अनेक वर्ष झालं संघर्ष करतात.
मुजर
दोन वर्षापूर्वी सरकारने दीड हजार रुपये मानधन वाढ दिली.
मुजर
दीड हजार रुपये, दीड हजार का मानधन वाढ असते का?
गेला महिनाभर आम्ही सरोजताई आणि रावसाहेब चव्हाण आमची पूर्ण टीम
भरघोस मानधन वाढ द्या म्हणून दोन वर्षापासून कृती समितीने लढा चालू. कृती समितीच्या पाठीमागे या महाराष्ट्रातल्या दोन लाख अंगणवाडी कर्मचारी खंबीरपणे उभा आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातील चव्वेचाळीस प्रत्येक चर्मकाराच्या गल्लीत जाऊन आणि त्याच्या अडी अडचणी विचारून त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क करून
पण हे सरकार, या नालायक सरकारने आपल्याला वाढ आतापर्यंत दिली नाही. काल केली घोषणा कॅबिनेटमध्ये, कॅबिनेट बैठकीमध्ये की अंगणवाडी कर्मचाऱ्याला वाढ देऊ, पण वाढ तुम्ही तुम्ही घोषणा केली, आता आचारसंहिता लागणार आहे सात ते आठ तारखेला, त्यामुळे तात्काळ मानधन वाढीचा जी आर आम्हाला द्या.
आणि त्यांना काय मदत लागते का नाही याची सगळी चौकशी करून आणि संघटना
त्यानंतर कृती समिती जी आर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवेल.
बांधणीसाठी प्रयत्न करीत आहोत.
याच्यामध्ये अनेक प्रश्न राहिले.
तसेच रावसाहेबजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुके बारा तालुक्यात बारा तालुक्यात बारा ट्रेनिंग सेंटर आम्ही उभारणार आहोत.
ग्रॅज्युएटीचा ग्रॅज्युएटी कोर्टामध्ये केस जिंकलेली, त्यामुळे सरकारने ग्रॅज्युएटीचा आदेश तात्काळ काढावा, जी आर काढावा आणि पेन्शनच्या बाबतीमध्ये या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनाच्या अर्धी पेन्शन मिळाली पाहिजे.
यासाठी आम्ही यथाशक्ती प्रयत्न करू.
कारण पेन्शनचाही हा महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
कारण दोन हजार चौदा मध्ये एप्रिल दोन हजार चौदा मध्ये शासनाने एक रकमी लाभ अंगणवाडी कर्मचाऱ्यांना द्यावा म्हणून आदेश काढला आणि एक लाख आणि पंच्याहत्तर हजार.
परभणी जिल्हाध्यक्ष मुरली ठोंबरे यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पण काही काही कार्यकर्ते तीन तीन वर्ष झाले रिटायर झाल्या, काही मयत झाल्या, तरी त्यांना पैसे मिळालेत का? ही पैसे मिळाली ही एवढी मोठी शोकांतिका आहे. म्हणजे काही काही बाय महिलांची एवढी परिस्थिती बेकार आहे, तिला घरदार नाही, तिला जमीन नाही.
सर्वप्रथम सर्वांना जय रविदास.
मग त्यानंतर रिटायर झाल्यानंतर काय करायचं त्या कर्मचाऱ्यांनी?
व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि उपस्थित समाज बांधव आणि भगिनींनो,
तीन तीन वर्ष झालं ती मेली बाई, तरी तिला अद्यापपर्यंत काही तिला रिटायरमेंट मिळालेले नाही.
मला या मोर्चाला आल्याच्या नंतर
ऑफिसला गेली ती बाई, तिला कोणी विचारत काय झालंय कोणी?
एकोणीसशे पंच्याण्णवची आठवण आली, ज्या टायमाला मी या संघटनेत नव्हतो, एक लहान होतो आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्यकर्ता या परभणीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ला जिथे नाही तिथे दिसत होता.
तिला वाली कोण आहे? संघटना वाली. संघटनेकडे येते. संघटना आणि कृती समितीनं या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक लाख तुम्ही लाभ मिळावा यासाठी सातत्याने प्रयत्न केले, पण काही ना काही महिलांची एक रकमी लाभाची रक्कम राहिलेली आहे.
आज ती परिस्थिती आणली. आपण सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मला आपल्यासाठी टाळ्या पाहिजेत.
त्यामुळे पेन्शनचा विषय हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे.
सर्व समाज बांधवांना
त्या पेन्शन बद्दल काय केलं हे सरकारने आपली भूमिका हे करावी आणि ग्रॅच्युटीचा जी आर तात्काळ काढावा.
समाज बांधव जे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्यांच्यासाठी टाळ्या पाहिजे. मला आवाज येत नाही, थोडं मोठ्याने
आणि महत्वाचा काल जी घोषणा केली, मानधनवाढीचा जी आर या सरकारने तात्काळ काढावा.
आवाज येत नाही पाठीमाग. धन्यवाद. असंच आपल्या समाज बांधवांनी एकत्रित राहून आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी या राजकारण शासनाशी आपण झगडत राहावं आणि आपण आपल्या मागण्या आपल्या पदरात पाडून घ्यावं.
जोपर्यंत आमच्या हातामध्ये मानधनवाढीचा जी आर तुम्ही देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील, कारण की आता आचारसंहिता आठ तारखेपासून लागू शकते. त्याच्यामुळं आम्ही काय मागं हटणार नाही, कारण की तुमच्यावर आमचा विश्वास नाही.
कारण आज आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालं त्याचं फलित म्हणजे आज आपले नानासाहेब आज व्यासपीठावर असताना माननीय आपले मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांचा त्यांना फोन आला आणि त्यांनी आपल्या चर्मकार समाजाची लागलीच एक दखल घेऊन नानांना त्यांना बोलवले.
अगोदर जी आर द्या, मग पुढची दिशा कृती समिती ठरवेल. त्याच्यामुळं कृती जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील आणि आपले जे जी आर आहेत ते आपण हास्तगत केल्याशिवाय माघार घेणार नाही, एवढं या ठिकाणी बोलतो आणि माझे भाषण संपवतो.
ते लगेच आपल्या समाजासाठी काही ना काहीतरी एक चांगल्या प्रकारे निरोप घेऊन येतील. या वेळेची आपण सर्व वाट पाहत आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. घोषणा द्या. हम सब, हम सब एकच नारा, अरे एकच नारा, एक.
आताच एक मला फोन आला की अमेरिकेतून निघालेले थोड्या वेळामध्ये तिथे येतील आणि आपल्याला मनोगत व्यक्त करतील. सध्या काय ठरलंय दोघां मुख्यमंत्री साहेबांमध्ये याच्यामध्ये काय ठरलंय सांगतील.